नमो नमः विद्यार्थी मित्रांनो, समांतरभुज चौकोनाच्या कसोटीसाठीचा आणखी एक प्रमेय आपण पाहूयात. प्रमेयामध्ये आपण पहिल्यांदा विधान वाचून घेणार. चौकोनाच्या सम्मुख बाजूंची जोडी एकरूप आणि समांतर असेल तर तो चौकोन समांतरभुज चौकोन असतो. आता यामध्ये दोन भाग आपण केलेत की पहिला भाग चौकोनाच्या सम्मुख बाजूंची जोडी एकरूप असेल तर तो चौकोन समांतरभुज चौकोन असेल, हा दुसरा भाग. मग आता या पहिल्या भागावरून आपण आकृती काढणार, तर या ठिकाणी आकृती काढलेली आहे, चौकोन काढलेला आहे. तर याच्यामध्ये सम्मुख बाजूंची एक जोडी एकरूप आणि समांतर असेल, म्हणजे एक समांतर पण आहे आणि एकरूप पण आहे. मग त्यासाठी चौकोन ABCDमध्ये काय आहे, तर एक जोडी एकरूप आहे आणि तीच बाजूंची जोडी समांतर देखील आहे. मग याचा वापर करून आपण चौकोनाला समांतरभुज चौकोन सिद्ध करणार आहोत. त्यासाठी कर्ण BD काढला, कारण दोन त्रिकोण आपल्याला हवे आहेत. मग ते दोन त्रिकोण केल्यानंतर CBD आणि ADB हे त्रिकोण, CBD आणि हा ADB हे दोन त्रिकोण, हे जे दोन त्रिकोण आहेत तर हे दोन त्रिकोण आपल्याला बाकोबा कसोटीनुसार एकरूप दाखवता येतील. कसे दाखवता येतील हे दोन त्रिकोण बाकोबा कसोटीनुसार? तर यामध्ये बघा CD आणि AB हे एकरूप झाले पक्ष. आता त्यानंतर दुसरं की हा जो कोन आहे हा कोन एकरूप होईल, कारण तो व्युत्क्रम कोन आहे. हा व्युत्क्रम कोन का होतो, कारण CB समांतर DA सांगितलं आहे. CB आणि DA हे समांतर आहेत, त्याच्यामुळे हे दोन कोन व्युत्क्रम कोन होऊ शकतात. सॉरी, हा आणि हा व्युत्क्रम कोन होईल. आणि हे व्युत्क्रम कोन झाल्यानंतर आणखी एक होईल, ते म्हणजे BD हा कर्ण सामायिक आहे, म्हणजेच बा को बा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप होतील, CBD आणि ADB. आणि ते दोन त्रिकोण एकरूप झाल्यानंतर त्याचे संगत कोन एकरूप होतील. संगत कोण कोणते, तर CDB आणि ABD हे कोन एकरूप होतील. आणि हे दोन कोन एकरूप झाल्यामुळं काय होईल, हे दोन कोन एकरूप झाल्यामुळे ह्या दुसरी उरलेली बाजू आहे ती पण समांतर होऊन जाईल. आणि उरलेली बाजू पण समांतर झाली म्हणजेच चौकोन ABCD हा समांतरभुज चौकोन झाला.